तर भूगोलच बदललेला आहे. काल विलास बडे सर बीड जिल्ह्यामध्ये एका खेड्यामध्ये गेले आणि त्या नदीने आपला प्रवाह बदलला. म्हणजे आज एकंदरीत या परिस्थितीमध्ये आज पाहतो आपण की नदी स्वतःचं पात्र बदलते आहे.
सिरस पारगावमध्ये आता आहे. या इथला भूगोल बदललाय.
एवढा पाऊस यावर्षी झालेला आहे.
जेव्हा मी भूगोल बदललाय असं म्हणतोय तेव्हा पण जमीनच गायब झाली आहे हे पहिल्यांदा तुम्हाला दिसेल.
आणि आता तर खास करून म्हणजे बंगालमध्ये जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि याला आपण वापसाचा पाऊस म्हणतोय, तर तो आता खरोखरच यायला सुरुवात झालेली आहे.
ही शेतकऱ्याची जमीन होती. हे बघा.
आणि यावर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अतोनात याचं नुकसान झालेलं आहे. काही एक्झामही मित्रांनो या पाण्यामुळं पुढं ढकलण्यात आलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीचा भविष्यामध्ये आपला पाऊस हा आपल्या कसा नियंत्रणात तो राहील, तर याकरिता आपण पर्यावरणाचं संरक्षण करणं ही काळाची गरज आहे. बोला.
मित्रांनो, आता विदर्भामध्ये खासकर जवळपास या 48 तासामध्ये रेड अलर्ट घोषित केलेला आहे आणि सर्व शेतकरी बांधव यांनी आपल्या बांधावर जाताना कोण्या झाडाखाली उभं राहू नये, कारण की विजेचा प्रवाह आतासुद्धा विजाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यानंतर आपले जे विद्यार्थी मित्र आहेत, जे आपले वाहतूक करणारे जे आपले वाहनधारक आहेत, त्यांनी आपले वाहन जास्त पुलावरून पाणी चालत असताना धाडस करून वाहन टाकू नये. विद्यार्थ्यांनी जर जास्त पाऊस असला तर त्या दिवशी थोडा आरामच करावा आणि शक्यतो जो प्रवास जर करत असतील त्यांनी विचारपूस करून जो रूट चांगला आहे त्या रूटनेच प्रवास करावा आणि सर्वांनी आपल्या जबाबदारी घ्यावी. धन्यवाद.
मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आज आपण बघतोय की कालपासून पुन्हा मित्रांनो पाऊस सुरू झालेला आहे आणि हा पाऊस सुरू होण्यामागची नेमकी काय कारणं आहेत, याला माणूस जबाबदार आहे का? तर या सगळ्या परिस्थितीचं एकंदरीत आपण पाहतो मित्रांनो की काही ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये तर काल न्यूज 18 लोकमतचे मुख्य पत्र आपले जे आहे संपादक विलास बडे गेले आणि त्यांनी एक व्हिडिओ दाखवला सर की नदीने आपला भूगोल बदलला आहे. बरोबर आहे ना? म्हणजे तिथं पात्र स्वतःचं बदललं आहे. आणि खास करून आपल्याला असं लक्षात येतं की एकंदरीत या पावसाच्या ज्याला अतिपूर म्हणतो आपण, तर ती होण्यामागची नेमकी काय कारणं आहेत? कारण आजकाल पाहतो आपण की मोठे मोठे प्रोजेक्ट होतात, त्यामध्ये सर 150-150 वर्षे जुनी झाडं तोडली जातात आणि मग ही नव्याने इथे आपल्याला झाडं दिसत असेल, हे 2च वर्षात वाढते सर. हे जे झाड दिसत आहे मित्रांनो, आणि या झाडाचं जे आहे पर्यावरणाला याचं म्हणजे काहीच महत्त्व नाही आहे. म्हणजे ते लगेच वाढतं, थोडं पाऊस आला किंवा वारा आला की ते लगेच खाली पडतं. तर जुनी झाडं तोडून आपण नव्याने पर्यावरणाचं जे आहे, महाराष्ट्रामधील काही जिल्हे तर 2%पेक्षाही कमी जंगल आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीचा आपल्याला <clears throat> आता पर्यावरणाचा आपल्याला समतोल विकास कसा करावा.
मोबाईल पाहिला.
आणि आपल्याला पाहतोय आज मित्रांनो आपण की शहरीकरण आणि शहरीकरणामुळं जे निर्माण होणारे धोके आहेत, तर ते त्याचे म्हणजे आपल्याला पर्यावरणाला हानिकारक असं आपण आज पर्यावरण करून ठेवलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार आज व्हायला पाहिजे. बोला ठरा.
मित्रांनो, आता जे पर्यावरणाबद्दल आपल्याला अनपेक्षितपणे पाहायला मिळतो, कारण की आतापर्यंत या दिवसामध्ये जेव्हा परतीचा पाऊस चालू होतो त्या काळामध्ये एवढा पाऊस एवढ्या येणाऱ्या या 60-70 वर्षामध्ये कधीच झाला नाही. एवढा मोठी हानी आज शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि
माईक जवळ पकडा.
यामध्ये सर्वात जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे, कारण की त्यांच्या पूर्ण शेतामध्ये, त्यांच्या बांधावर सर्व ठिकाणी त्यांचे पाणीच झालेलं आहे. आणि हा आपण जो निसर्गाचा ऱ्हास केलेला आहे, जे आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी वृक्षतोड, आपल्या बांधावरचे झाडं तोड विनाकारण, की काही लोक आपल्या बांधावरचे काही नसताना धुरेसुद्धा पेटून देतात.
म्हणजे कटुले अंबाडी आपण मागे जो विषय घेतला होता ते पण नष्ट झालं.
हा नाही, ते तर नष्ट झालंच, परंतु हे जे पर्यावरणाचे रोखणारा जे आहेत बांधावरचे झाडाचं काही नुकसान होत नाही मित्रांनो.
हा,
जे तुम्ही जर बरोबर ते छाटछूट करून जर वाढू दिले आणि मोठे जर होऊ दिले तर त्यांचं तुम्हाला नुकसान होत नाही. विनाकारण कोणतेही झाड तोडू नका, झाडाचे संवर्धन करा. आपल्या इथं जेवढी मोकळी जागा आहे आपल्या शेतामध्ये गोठ्याजवळ कुठं जे जिथं तुम्हाला जागा थोडीशी मिळेल त्या ठिकाणी नवीन झाडे लावा आणि निसर्गाच्या विरोधात जाऊ नका, कारण की निसर्ग तुमच्या विरोधात जर गेला तर निसर्गाची एवढी शक्ती आहे मित्रांनो की ते त्याला कोणीच थांबवू शकत नाही. त्यामुळे आजच निसर्गाचे संवर्धन करा आणि निसर्गाला जपा.
निसर्गाला साथ द्या. धन्यवाद मित्रांनो. आपण निसर्गाची काळजी जर आपण केली तर निसर्ग आपली काळजी करेल. ज्याला इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट म्हणतो आपण, त्याच्या नादात आपण जे नैसर्गिक आपलं बायोडायव्हर्सिटी आहे त्याला धोका मित्रांनो आजकाल प्राप्त होताना आपल्याला दिसतो आहे. निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग आपली काळजी घ्या. धन्यवाद.